प्रत्येक फिडिंगनंतर तुम्हाला बाळाची ढेकर काढणं गरजेचं आहे आणि ज्या वेळेला तुम्ही फिडिंगला बाळ घेता त्यावेळेला अगदी त्याला आडवं न धरता त्याची जी पोझिशन आहे ही अराऊंड थर्टी टू फॉर्टी डिग्रीमध्ये टिल्टेड असली पाहिजे. त्यामुळे बाळाची ब्रेस्ट फिडिंग पोझिशन जरी चुकत असेल तरी देखील त्याला आतमध्ये पोटामध्ये गॅसेस होऊ शकतात. आता मैत्रिणींनो, डॉक्टरांनी म्हणजे बाळाच्या डॉक्टरांनी पण आपल्याला सांगितलेलं असतं की प्रत्येक फिडिंगनंतर त्याची ढेकर काढणं गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण त्याला उभं धरतो, थोडीशी पाठ थोपटतो आणि लगेच ते ढेकर देतं. मग आपल्याला असं वाटतं त्याची ढेकर निघाली आणि आपण त्याला लगेच ठेवून देतो. पण मैत्रिणींनो, तसं नाही आहे. याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक फिडिंगनंतर अराऊंड म्हणजे तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं बाळाला फिरवणं, उभं धरणं, त्याची पाठ थोपटणं या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये ना तुम्ही डबल फायदे घेऊ शकता. पंधरा ते वीस मिनिटं तुम्हाला फिरवायचं आहे तर तुमचंसुद्धा याच्यामध्ये वॉकिंग होतं आणि फिरवता फिरवता तुम्ही थोडं हललात, त्याची पाठ थोपटली तर होईल काय, त्याला झोपसुद्धा लागेल. ब्रेस्ट फिडिंगनंतर बाळ झोपी गेल्यानंतर दूध त्याच्या अंगात छान मुरतं, पचतं, नंतर ते छान हसत खेळत राहतं. या गोष्टी तुमच्या अगदी सहज आणि सुलभतेने होतील. म्हणून काम आहे, घाई आहे, इतर काम आहेत, कुणी बोलवतंय, या गोष्टींमध्ये तुम्ही अडकला असाल तर ही जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ना, याच्याकडे तुम्ही महत्त्व देत नाही आणि खरं तर ही इम्पॉर्टंट आहे. कारण बाळाला गॅस झाला तर ते रडरड करणार, चिडचिड करणार आणि दूध पिणार नाही, खेळणार नाही. मग याच्यात तुमची चिडचिड किती होणार आणि तुमची मानसिक शांती जाणार. बाळ व्यवस्थित दूध पित नसेल, रडरड करत असेल तर आईला त्याचा सगळ्यात जास्त त्रास होतो. आपलं बाळ छान पोटभर दूध पित असेल तर आई सगळ्यात आनंदी असते. म्हणूनच या गोष्टी पुढचे कॉन्सिक्वन्सेस तुम्हाला टाळायचे असतील ना तर या गोष्टीला महत्त्व द्यायचं आहे. प्रत्येक फिडिंगनंतर पंधरा मिनिटं त्याला उभं धरायचं आहे, पाठ थोपटायची, त्याची ढेकर व्यवस्थित काढायची. या गोष्टीकडे देखील तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे.